नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. माझं नाव आहे साहिल आणि आज आपलं ध्येय आहे दापोलीहून Ratnagiriकडे थेट बाईकवरून. तर चला, सकाळची पहाट, थोडीशी झोप, उत्सुकता आणि पूर्ण चार्ज बाईक घेऊन प्रवासाला सुरुवात केली. आणि आम्ही पोचलो dabhol जेटीवरती आणि हा सकाळचा व्ह्यू तर खतरनाकच होता. मग काय, तिकीट काढलं आणि बाईक पार्क करून घेतली. जेटीतून प्रवास आपला टोटल 15 मिनिटाचा होता. मग काय, वर जाऊन घेतले थोडे सिनेमॅटिक व्ह्यूज आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. गुहागरमध्ये पोचल्यावर आजूबाजूला नारळ आणि सुपारीची झाडे आणि समुद्राची ती गंधारलेली हवा जाणवत होती. आणि रस्त्याने पुढे जाताना प्रत्येक वळणावर नवा नजारा आणि नवीन अनुभव मिळत होता. त्यानंतर प्रवासामध्ये थांबून घेतली थोडी विश्रांती आणि प्यायलो थंडगार उसाचा रस आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर पोचलो आम्ही भातगाव ब्रिजवरती. मग इथे थांबून केला थोडा फोटोशूट.